कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? अरे, समाजाच्या रंगात ती स्वतःला मिसळते. आवड तिला कोणत्याही रंगाची असली तरी मोठ्या आनंदाने ती नवरंग फुलवते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? रक्ताच्या लाल रंगात ती माणुसकीचा रंग मिसळते. आकाशाच्या निळाईमधून मनालाही विशाल करते. पिवळ्या रंगाची तेजस्विता तिच्या खंबीर स्वभावात मुरवते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? हिरव्या धरतीकडून निर्मितीचा ती आनंद घेते. अत्याचाराच्या राखाडीतून ती संघर्षाचा धडा घेते. भगव्या त्यागाचा मंत्र ती संपूर्ण कुटुंबाला शिकवते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? पांढऱ्या रंगाच्या शुभ्रतेतून ती मनातली जळमटं मिटवते. गुलाबी स्वप्नांचा कोपरा ती मनात जपून ठेवते. जांभळ्या रंगाची समृद्धी ती आसमंतात भरून ठेवते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? आवड तिला कोणत्याही रंगाची असली तरी मोठ्या आनंदाने ती नवरंगांची उधळण करते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? अरे, समाजाच्या रंगात ती स्वतःला खुलवते. समाजाच्या रंगात ती स्वतःला खुलवते. कोण म्हणतं स्त्री रंग बदलते? कोण म्हणतं स्त्री रंग बदलते?